हे बघ, हे आपलं मिरचू तयार झालं. मस्त तोंडाला चव येते चांगली. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला जेवताना तोंडी लावायला मिरचीची अशी भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे, चवदार, तोंडाला चव येईल अशी. हे बघा, या मोठ्या मिरच्या आहेत. याचा आपण ठेचा वगैरे करतो किंवा तळतो, त्या जाड मिरच्या आहेत. ह्या मिरच्या मी आधी बारीक चिरून घेते आणि थोडे कारळे आणि थोडे शेंगदाणे भाजून त्याचं कूट करून घेणार आहे. आधी मी ह्या मिरच्या बारीक चिरून घेते, बारीक चिरायच्या. चिरून घेते मी अशा सगळ्या बारीक. हे बघा, मिरच्या चिरून घेतल्या मी आणि आता ते मी शेंगदाणे आणि कारळे भाजून घेते, दाखवते तुम्हाला. शेंगदाणे कारळे भाजून घेते आणि मग मिक्सरमधून बारीक बारीक करून घेते, मग दाखवते तुम्हाला. कारळे भाजून घेते चांगले. थोडे कारळे आणि थोडे शेंगदाणे भाजून घ्यायचे. कारळे भाजले, थोडेसे शेंगदाणे घालते, थोडेसे हे पण भाजून घेते चांगले आणि सालं काढून शेंगदाणे आणि कारळे कुटून घेते वेगवेगळे. हे बघा, हे कारळे मी भाजले होते ना, ते वाटून घेतले आणि शेंगदाण्याचं पण कूट करून घेतले. आता आपण करायला घेऊ. कढई ठेवली मी तापायला, तेल घालते मी कढईमध्ये. आपण भाजीला घालतो इतकं तेल घालायचं. जिरं मोहरी घालते मी. ह्या मिरच्या घालते बघा मी आता त्यात.
चांगल्या परतून घ्यायच्या मिरच्या ह्या. हे बघा, मिरची चांगली भाजली अशी तेलात ना. आता मी ह्यात थोडं ते शेंगदाण्याचं कूट आणि थोडं कारळ्याचं कूट घालते. हे बघा, कारळ्याचं कूट नसेल तर तुम्ही नुसतं शेंगदाण्याचं कूट घातलं तरी चालेल. माझ्याकडे आहे कारळ्याचं कूट म्हणून घालते. शेंगदाण्याचं कूट जरा जाडसरच केले. ह्यात मी मीठ टाकते आता. हे बघ. परत चांगलं एकजीव करून घेतलं मीठ वगैरे घालून. खूप चवदार लागते हे तोंडी लावायला. आता ह्यात मी एक चमचाभर दही घालते, मोठा चमचा दही घालते. दही नसेल तर लिंबू पण पिळा, हरकत नाही. हे बघा, एक मोठा चमचा मी दही घालते त्यात. हे बघा, हे असं आपलं मस्त मिरचू तयार झालं तोंडी लावण्यासाठी. तुमच्याकडे करतात का असं? ठसका लागला मला पण. कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो.